बोंड्या खराब होऊन राहिलं. ते खराब होऊन
जे पाहता हे सर्व
पडलं पाहता
अच्छा, हे वाला.
हा, ते पडून जाते खाली मग.
अच्छा, हे वाला.
ते ते खराब होऊन राहिलं.
हे जे आहे चिकटपणा येऊन याच्यात हे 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 होऊन हे पूर्ण
हम्म.
हा, हे पूर्ण खराब.
असं अशी पातळ खाली पडून
तो दाखवा ना.
गळून पडून जास्त पाणी.
आपोआप खाली पडून राहिलं.
पाण्याच्या हा.
अच्छा, आपोआप.
दाखवा ना बोंड्या.
म्हणजे त्याच्यात काहीच होणार नाही असं
काहीच होणार नाही, काहीच होणार नाही.
हम्म.
ह्या ज्या चार पाच बोंड्या लागल्या, ह्या बोंड्याही आपोआप गळून पडतील खाली.
विचाराचा येते ना, विचाराचा विषय आहे ना.
हा.
जास्तीत जास्त प्रमाणामध्ये पाणी पडल्यामुळं ऍग्रिकल्चर लोक लॉस मध्ये आहेत, म्हणजे फायद्यात नाही आहेत.
त्या माणस काहीच काहीच करायचं मला.
एकही अजून कोणाच्या बांधावर नाही ना,
हे गोष्ट आहे ना,
खासदार बांधावर नाही अजून कोण्या शेतकऱ्याच्या.
भेटही नाही दिली.
नाही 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 एकही
वावरात तरी नाही गेले.
बरोबर आहे,
एकही शेत कास्तकाराचा पंचनामा नाही अजून.
पहिले फुरसत तर पाहिजे, फुरसत तर पाहिजे त्याला यासाठी.
आमदार नाही, खासदार नाही.
गावातून
थांबा थांबा थांबा.
थांबा, दोन मिनिटं थांबा.
द्या ना.
पहिले माहीत आता पाच वर्ष आहे, मग पाच वर्षात काय आपलं झालं हे. गट्टा करून करून टाकतो, पाच वर्ष देव राहील किती उभी त्यांना शेती काय देईल.
सगळ्याची.
कास्तकार सोडले यावर्षी संकटात.
थांबा थांबा.
कृषी मंत्रालय.
हो, दोन मिनिटं.
हा, द्या ना. दादा नमस्कार, मंत्री महोदय नमस्कार. अच्छा, असं आता असं आहे की माझं जे अमरावती जिल्हा आहे ना, खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला संत्रा होते, सोयाबीन होते, कपास होते, तूर होते, मूग होते. आता काय झालेलं आहे, आमचे काही मंडळ आमच्या जिल्ह्यामध्ये ना, तहसीलदार आणि कलेक्टर जिल्ह्याचे अं, याच्यावर काही मंडळ सोडलेले आहे. आप- माझी विनंती आहे शेतकऱ्यांचे अं, मार्फत की आपण सरसकट त्यांना आदेश द्या.
होती ना.
हा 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 हा. माझी विनंती आहे, सगळे शेतकरी रडत आहे आणि सगळ्यांना अपेक्षा आहे की आपण सरसकट सगळ्यांचे पंचनामे सांगून द्या आणि मग आपण पाहून घेऊ. हा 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 हा.
ठीक आहे ना. मी कलेक्टर साहेबांचा नंबरही आपल्याला पाठवते आणि एखादे तहसीलदारांची नंबर पाठवते मी. आपण एकदा त्यांना सांगून द्या. आपलं पूर्ण अमरावती जिल्ह्यातच खारपान पट्टा आहे, संत्र्याचा भाग आहे, सोयाबीन आहे, सगळं आहे. मी तुम्हाला डिटेलच पाठवते. खूप खूप धन्यवाद. फक्त आमच्या शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात जाऊ देऊ नका, बाकी सगळं चालते आम्हाला. बस बस बस. खूप खूप धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद, धन्यवाद, नमस्कार. आपले आपले आत्ताच कृषी मंत्री कृषी मंत्री महोदयांसोबत आपण बोललो आताच आणि आमच्या अमरावतीमध्ये खूप सारा पाऊस आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये आलेला आहे आणि मराठवाड्यापेक्षा कमी जरी असला पण जे सोयाबीन आहे, तूर आहे, मूंग आहे, उडद आहे, कपास आहे, ज्याची आज दर्यापूर अंजनगाव मध्ये आम्ही पाहणी केली, हातात शेतकऱ्यांना काहीच सापडणार नाही. आणि त्याच्यामध्ये काही काही मंडळ म्हणतात ते पंचनाम्यावरनं त्यांनी वगळलेले आहे. तर आम्ही त्या विनंती करण्यासाठी केलाय की बा ज्यांचे ज्यांचे नुकसान झाले पंचनामे करून त्यांनी जर वरती पाठवले तर आमची सरकार त्यांना मदत पूर्ण करणार आहे. त्याकरिता आपण कृषी मंत्री साहेबांसोबतही बोललो, त्यांनी रिस्पॉन्स त्या पद्धतीने दिला आणि येणाऱ्या काळामध्ये आमचे जे मंडळ सुटणार आहे, जे सोडलेले आहे ते सुटले नाही पाहिजे, त्याच्यासाठी आपण प्रयत्न करत आहे. आणि जे नुकसान झालं आहे, अतिशय नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे आणि ते डोळ्याला पाहून जेव्हा आम्ही पूर्ण शेतकऱ्यांसोबत बोलताय तर जेवढा पैसे लावले ते ते गेलेच, पण जे खराब झाले पीक त्यांना काढण्यासाठी त्याच्यापेक्षा जास्त पैसे आम्हाला लावायची वेळ आलेली आहे आणि हातात काहीच सापडणार नाही आहे. तर आमचे सरकार, आमचे देशाचे प्रधानमंत्री आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की शेतकऱ्यांना वारेवर सोडणार नाही आणि तीच अपेक्षा घेऊन आज मी कृषी मंत्री साहेबांसोबतही बोलली आणि माझे जिल्ह्यातला एकही मंडळ सुटला नाही पाहिजे त्याकरिता मी प्रयत्न करणार आहे. मला अंगाला काटे, मला कल्पना आहे की काय परिस्थितीमध्ये तुम्ही जगत सर.
आम्ही आता नवतरुण या शेतीच्या मागे लागलो. असे जर वर्ष पडले तर आम्ही निराश होऊन फसून जाऊ.
नाही, आपण निराश नाही होऊ. प्रयत्न करू की काही ना काही आपलं सरकारकडनं आपल्याला मदत भेटली पाहिजे.